शुभ सकाळ सर्वांना. तर बघा कसं आबाळ आलंय, कसं वातावरण झालंय आज सकाळ सकाळी. आबाळ पण आलंय थोडं थोडं, मस्त असं वातावरण झालंय. गाया कशा वरडत्यात दूध काढायसाठी. मस्त आहे का नाही वातावरण गावाकडं.
सागर तू असं धरायचं.
तर बघा आता चालली आमची मुलं शाळेत, आमची गुड्डामाऊ चालली शाळेत. तर तिचं नाव Dnyaneshwari आहे, पण आम्ही तिचं लाडाने तिला गुडामाऊ म्हणतो.
Number number
तेव्हा काही ही बहीण आहे, तर हिची ही दोन मुलं आहे ती.
new family number इकडं बघा, याला ठेव.
हॅलो.
आणि ही बघा आमचा मुलगा सागर, तो वर सुद्धा बघत नाही कॅमेऱ्याकडे.
गाडीचं एक रोजच नाटक आहे, काय सांगावं आता.
हाय.
पंक्चर आहे म्हणून.
गाडी आली नाही का शाळेची?
ए,
पंक्चर. आता काय हो मामा, अख्खं वर्ष गेलं, आता राहिलं वीस पंचवीस दिवस, एवढ्या दिवस नाही सारखं चालूच असतं गाडीचं काय नाही.
पंक्चर. सागर दादा वर बघ ना.
चला आता घेऊन. अरे ढिंगडी ढिंगडी ढिंगडी.
तर इकडं बघा, इकडं चालल्यात आईच्या भाकरी.
कोणी शनिवारी लावल्यावर परत कोणी चेकच करत नाही ना म्हणून.
बघा आईच्या भाकरी कशा चुलीवर मस्त असते त्या.
किती वेळ लागून यायला आता? पावणे नऊ वाजले.
असा असतो आमच्याकडे सकाळचा स्वयंपाक. आणि बाकीच्यांचं बघा तिकडं काय चाललंय, गायांना वैरण टाकायचं चाललंय, कुठे करायची चालली.
तरी अं, दहा वाजते ना, दहा का
तर आईकडं असतो आमच्या सकाळचा स्वयंपाक.
अं, वाजले.
तर बघा इथं मी बनवली वांग्याची भाजी. तर बघा अशी वांग्याची भाजी बनवली आहे मस्त.
ट्रॅक्टर राहुलाला करतो.
बघा ट्रॅक्टर बंद पडलाय, ट्रॅक्टरला ट्रॅक्टर बांधून कसं चालू करते ती.
ते बांधला नाही.
बघा कसं चालू करते ती ट्रॅक्टर. ट्रॅक्टर बंद पडला इथं. झाला झाला चालू झाला. ढकलून चालू केलाय. त्याच्या का गेलं उठून? काय बाया बाया तर गपत बसत लगेच. जेवाय गेलं होय? इतके लवकर जेवण होय? हं? अहो बोलायचं कसं वाटतंय दिवसभर रानात?
काय असतं हिला गवत आहे ना.
तर बघा आमचं चाललंय आज गवार खुरपायचं काम. तर गवारीत बघा कशी कोथिंबीर लावली. कोथिंबीरपेक्षा गवातच जास्त दिसतंय, त्या गवारीपेक्षा तर गवातच लय दिसतंय ह्याच्यात. मोवा पडलाय पण गवारी वा कशी व्हायची नीट ही? हा औषध मारल्यावर होईल. बघा कशी मस्त गवार आहे.